News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
श्री छत्रपती शाहू महाराज सैनिकी विद्यालयात सेना दिन, महाराष्ट्र राज्य क्रीडा दिन आणि वार्षिक स्नेह संमेलन हा कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी झालेल्या कार्यक्रमामध्ये विचार मंचावर प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री संजयजी बनसोडे साहेब आणि अध्यक्ष म्हणून संस्थेचे अध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र राज्याचे सरचिटणीस बसवराज म पाटील नागराळकर साहेब होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून लेफ्टनंट कर्नल निवृत्त सिसान सिंग सिद्धू, माजी आमदार गोविंद केंद्रे, उपाध्यक्ष तथा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे कार्याध्यक्ष चंदन पाटील नागराळकर, शालेय समितीचे अध्यक्ष दिलीप पाटील नागराळकर, सेवानिवृत्त समाज कल्याण आयुक्त दिनेश सास्तुरकर, महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष मल्लिकार्जुन मानकरी, डॉक्टर रामप्रसाद लखोटिया, डॉक्टर संग्राम पटवारी, ब्लड बँकेचे अध्यक्ष रमेश अण्णा अंबरखाणे, प्राचार्य वसंत कुलकर्णी, परीक्षक म्हणून रामदास केदार, लक्ष्मण बेंबडे आणि इतर मान्यवर यांची उपस्थिती होती. सर्वप्रथम कार्यक्रमाची सुरुवात कॅबिनेट मंत्री संजयजी बनसोडे साहेब आणि इतर मान्यवर यांच्या हस्ते पहिले field marshal general K M Cariappa आणि ऑलिम्पिक वीर खाशाबा जाधव यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे कॅबिनेट मंत्री संजयजी बनसोडे साहेब यांनी म्हणाले, उदगीर येथे सैनिकी विद्यालयाची स्थापना बसवराज पाटील नागराळकर साहेबांनी करून या विद्यालयाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना सैनिकी शिक्षण आणि प्रशिक्षण देण्याचं महान कार्य ते करत आहेत. त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो. आज देशाला सैनिकी अधिकारी निर्माण करून देणं हे आवश्यक झालंय. हे काम माझ्या मतदारसंघात होत असल्यामुळे आज मला खूप अभिमान वाटत आहे. विद्यार्थ्यांनी क्रीडा क्षेत्रात आपलं करिअर करावं, आवश्यक लागणारी मदत मी देतो, असेही यावेळी बनसोडे साहेबांनी सांगितले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सेवानिवृत्त लेफ्टनंट कर्नल सिसान सिंग सिद्धू आपल्या मार्गदर्शनात म्हणाले, आज प्रत्येक क्षेत्रात सैनिकी विद्यालयाचे विद्यार्थी कार्यरत आहेत. या विद्यालयात शिस्त, संस्कार, मूल्य, स्पर्धा परीक्षा याचं शिक्षण दिलं जातं. त्यामुळे विद्यार्थी प्रत्येक क्षेत्रात यश संपादन करतात. प्रमुख पाहुणे माजी आमदार गोविंद केंद्रे आपल्या मार्गदर्शनात म्हणाले, विद्यार्थ्यांचं संचलन, मल्लखांब, प्रात्यक्षिके, घोडेस्वारी हे पाहून मी भारावून गेलो. या विद्यालयातील शिक्षकांनी विद्यार्थ्यांची चांगली तयारी करून घेतली आहे. विद्यालयाची शैक्षणिक क्रीडा स्पर्धेत यश पाहून मला खूप आनंद झाला. अध्यक्षीय समारोपात संस्थेचे अध्यक्ष बसवराज म पाटील नागराळकर साहेब म्हणाले, आमच्या विद्यालयातून बाहेर पडणारा विद्यार्थी एक चांगला नागरिक कसा बनेल यासाठीचे शिक्षण आणि संस्कार विद्यालयात दिले जाते. आज भारतीय सेना, प्रशासकीय, वैद्यकीय, इंजिनियर, डॉक्टर या क्षेत्रात आमचे विद्यार्थी कार्यरत आहेत, याचा आम्हाला अभिमान आहे. सेना दिनाचं औचित्य साधून सैनिकी विद्यालयातर्फे नागरिकांमध्ये राष्ट्रभक्ती, राष्ट्रप्रेम आणि सैनिकांबद्दल आदर निर्माण करण्याच्या उद्देशानं रॅलीचे आयोजन केले होते. उदगीर येथील कॅप्टन कृष्णकांत चौकात प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पुष्पचक्र अर्पण करून शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
प्राचार्य वसंत कुलकर्णी यांनी विद्यालयाची प्रगती आणि वाटचाल याचा आढावा आपल्या प्रास्ताविकात घेतला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे ब्लड बँकेचे अध्यक्ष रमेश अण्णा अंबरखाने आणि सेवानिवृत्त समाज कल्याण आयुक्त दिनेश सास्तुरकर यांनी आपल्या मनोगतातून शुभेच्छा व्यक्त केल्या. शिक्षण निदेशक सुधीर गायकवाड यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. आंतरराष्ट्रीय पातळीवर यश संपादन केलेल्या सर्व क्षेत्रातील विद्यार्थ्यांना प्रमुख मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. सांस्कृतिक कार्यक्रमातून विद्यार्थ्यांनी आपले कलागुण सादर केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक सीमा मेहत्रे, सौ उज्ज्वला वडले, संतोष चामले आणि प्रल्हाद देवरीकर यांनी केले, तर आभार पर्यवेक्षक अरविंद सोनटक्के यांनी मानले. यावेळी सर्वच पालक, नागरिक आणि विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयातील सर्वच शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी मेहनत घेतली. News Maharashtra K नाईनसाठी प्रतिनिधी पवनकुमार पुठ्ठेवाड, कुंटूरकर, नांदेड.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.